Hi friends, me Swati life is Yummy या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण असे मस्त कुरकुरीत घरच्या घरीच अगदी झटपट होणारे केळीचे चिप्स बघणार आहोत. अगदी सोपी रेसिपी आहे, बघू शकता किती कुरकुरीत झालेले. तुम्हाला जर life is Yummy या यूट्यूब चॅनलवरच्या रेसिपी जर आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअरसुद्धा नक्की करा. तर आज आपण मस्त अशा मार्केटमधून आहे ना कच्च्या केळी आणल्या होत्या, म्हटलं चला आपण हे करून बघूया. तर मी स्वच्छ अशा धुवून घेतल्या, अशा पद्धतीने पुसून घेते. तर हाताला आधी तेल लावायचं, तेल लावायचं कारण असं की ते थोडे चिकट असतात, तर त्याचा चीक जो हाताला लागला की हात काळे होतात. तेल लावल्याने ते हात अशा अजिबात काळे होत नाही. तर अशा पद्धतीने ना तर केळीचे दोन्ही साईड कापून घ्यायचेत अशा पद्धतीने, अगदी जवळून दाखवते. तर आणि अशी मध्ये एक चीर घालायची अशा पद्धतीने आणि चाकूच्या साहाय्याने मस्त झटपट अशा पद्धतीने होतात. तुम्ही बटाटा किसाच्या पिलरने सुद्धा क की काढू शकतात वरची साल. तर अशा पद्धतीने झटपट होते, चाकूने अगदी झटपट होते. तर बघू शकता व्हिडिओमध्ये. तर अशा पद्धतीने मी कच्ची केळीची साल अशा पद्धतीने काढून घेतलेली आहे आणि स्वच्छ अशा पाण्यात टाकून घेतले, कारण की काळे पडू नये म्हणून. तर मी आता आहे ना एक कपडा घेणार आहे कॉटनचा आणि कॉटनच्या कपड्याने छान पुसून घेणार आहे. आता एका वाटीमध्ये हळद टाकून घेतलं, मीठ टाकून घेतलं आणि थोडं पाणी टाकून घेतलं आणि चमच्याच्या साहाय्याने आहे ना व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे अशा पद्धतीने, बघू शकता. आता तेल टाकून घ्यायचं आहे. तेल तापेपर्यंत आपण इकडे आहे ना एका कॉटनच्या कपड्याने ना स्वच्छ असे पुसून घेणार आहोत, कारण आपल्याला लगेच चिप्स तयार करायचे आहेत म्हणून. तर अशा पद्धतीने बघू शकता, अजिबात आपले हातसुद्धा काळे झालेले नाही आहेत. आता आपण आहे ना दोन भाग करून घ्यायचेत आणि लांब पण छान असतात तळण्यासाठी छोटे छोटे, आणि केळी थोडी छोटी असल्यामुळे ना तर मी किसण्यापेक्षा असे लांब काप जास्त केले. तर दोन्ही प्रकारचे मी दाखवणार आहेत, लांबवाले पण आणि गोलवाले पण. तर अशा पद्धतीने तुम्ही कापू शकतात बरं का. तर चा काही सुरीच्या साहाय्याने मस्त असे लांब लांब कापून घ्यायचेत, बघू शकता. आता आपण आहे ना अशा पद्धतीने मी बटाटा किसा वेफरच्या जे किसणी असते ना त्याच्याने असे छान किसून घेतलेत आणि अगदी त्याच्या तेलावरतीच पकडले. आणि तेल आहे ना मीडियमच मी गरम केलेले, जास्त पण नाही आहे आणि खूप गरमही नाही ठेवलेलं. तर अजिबात कमी आणि कमीसुद्धा करायचा नाही आहे, मीडियम गॅसवरतीच आपल्याला अशा पद्धतीने वेफर्स तयार करून घ्यायचे आहेत. आणि जास्त टाकले तर आपले ना वेफर्स एकमेकांना चिटकतात, तर जास्तसुद्धा टाकायचे नाही आहेत, अगदी नॉर्मलच टाकायचे आहेत, कमीच टाकायचे आहेत, एक किंवा दोनच किसून टाकायचं आहे. आता आपण थोडंसं त्याच्यात जे पाणी तयार केलं होतं हळदीचं ते सुद्धा टाकून घेतले अशा पद्धतीने. तर बघू शकता, अजिबात घाबरायचं नाही, काहीच होत नाही. तर बरेच जण घाबरतात असे वेफर्स करायला. तर बघू शकता काहीच झालं नाही. आता आपलं तेल आहे ना थोडं थंड झालं, तर मी थोडा गॅस फुल करून घेतला. तर मस्त लाल होईपर्यंत, कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. बघू शकता अगदी झटपट तयार झालेले. अति अजिबात वेळ न वाया घालवता आपले वेफर्स तयार झाले घरातल्या साहित्यांमध्ये. बघू शकता आता जे लांब तयार केले होते ना ते सुद्धा मी एक एक टाकून घेते. बघू शकता ते सुद्धा खूप छान होतात, फक्त तळण्यासाठी थोडा वेळ लागतो, त्याला तळायला वेळ लागतो. तर अशा पद्धतीने बघू शकता मीडियम गॅसवरतीच तळायचे, जास्त कमी आणि जास्त फुल गॅससुद्धा करायचा नाही आहे. तर अशा पद्धतीने मस्त असे छान लाल होईपर्यंत तळून घेतले. आता मी साईडला काढून घेतलेले आहेत, बघू शकता. तर आता आपण चटपटीत बनवूया चला. तर माझे सगळे वेफर्स तळून झालेत. तर आता मी एका भांड्यात काढून घेतले. बघू शकता किती कुरकुरीत झाले तुम्हाला, आणि अजिबात ऑइलीसुद्धा झालेले नाही आहेत. तर मस्त कुरकुरीत झालेत, दोन्ही कुरकुरीत झालेत. ते थोडे जाड होते लांबवाले. आता मी लाल तिखट अगदी थोडं टाकलं, थोडंसं मीठ टाकून घेते, काळं मीठ टाकून घेतलं अगदी थोडंच, आणि त्याच्यात थोडा चाट मसालासुद्धा टाकून घेतला. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं अशा पद्धतीने. बघू शकता अशा पद्धतीने मिक्स जर केले ना खूप मस्त आणि एक सगळा मसाला एकमेकांना लागतो आणि चवीला खूप अप्रतिम होतात. बघू शकता. तर आपले वेफर्स घरच्या घरीच तयार झाले. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.